नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की मी तुम्हाला काही रेसिपी देत आहे, काही ज्युसेस किंवा काही ड्रायफ्रूट्सबद्दल किंवा स्पायसेसबद्दल, जे की आपल्या किचनमध्ये अव अवेलेबल असणारे जे काही पदार्थ असतात ते आपण आपल्या सेक्च्युअल लाईफ इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा सेक्च्युअल लाईफ बळकट करण्यासाठी आपण त्याची कशी मदत घेऊ शकतो आणि ती मदत का होते, त्याच्यामध्ये कंटेंट काय आहेत, त्याचे कसे घ्यावे, कोणत्या प्रकारात घ्यावे, याच्या सगळ्या डिटेलविषयी आपण नेहमी सांगत असतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की शेपू. शेपूची भाजी तशी तर म्हणजे थोडीशी कळवट वाटल्यामुळं शेपू लोकं थोडंसं टाळतात, कारण कुठेही तुम्ही हॉटेलला गेला तर कॉमनली तुम्हाला शेपूची भाजी भेटत नाही. कारण शेपू म्हटलं ते तुम्हाला घरीच आणावं लागेल. शेपू खूपच एकदम चविष्ट आणि खूपच पौष्टिक आहे, कारण याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी, त्याच्यानंतर तुमचं आपलं एल आर्जिनिन आणि त्याच्यामुळं आपल्या रक्तवाहिन्यामधले नायट्रिक ऑक्साईड प्रमाण वाढवण्यासाठी खरोखर तुम्हाला सांगतो, शेपूची भाजी नेहमी आठवड्यातून एक वेळ तुम्ही सेवन करायलाच पाहिजे. शेपू आपण फक्त शेपूची भाजी बनवत नाही, त्याच्याबद्दल आपण काही मुंगाच्या डाळीचं आपण मिक्स करतो किंवा इतर व्हेजिटेबल मिक्स करून याचं जे कडवटपणा आहे ते आपण दूर करायचा नेहमी प्रयत्न करीत असतो. तसंच जर शेपूचं तुम्हाला खूप कडवटपणा वाटत असेल तर शेपूचे तुम्ही थोडेसे जे पानं घ्या, ते ग्राइंडर मिक्समध्ये टाका, त्याच्यामध्ये थोडंसं पालक घ्या, त्याच्यानंतर एखादा गाजर घ्या किंवा एखादी काकडी घ्या आणि एखादा टोमॅटो घ्या, असं मिक्स पूर्ण व्हेजिटेबल मिक्स ज्यूस पण तुम्ही बनवू शकता. आणि त्याच्या चवीसाठी तुम्ही अद्रक आणि अर्धा निंबू, काही आपलं लवंग, एक दोन ते तीन लवंग, काही काली मिरी आणि काही तुम्हाला पुदिन्याचे पत्ते, हे जर याचं पूर्ण मिक्स करून जर ज्यूस घेतलं किंवा रेसिपी घेतली तरी तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये चांगल्यात चांगलं तुम्हाला बेनिफिट देऊ शकतात. तर शेपू तर तुमच्या आहारामध्ये आठवड्यातून कमीत कमी एक वेळा त्याचं सेवन नक्कीच करा, जेणेकरून तुमच्या सेक्च्युअल पॉवरमध्ये स्टॅमिना आणि इम्युनिटी पॉवर बूस्टर करण्यासाठी तुम्हाला नक्कीच शेपू तुम्हाला मदत करू शकते. धन्यवाद मित्रांनो.